हॅलो हाय, कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. मी स्वाती, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, ह्या चॅनलवरती हा माझा फर्स्ट ब्लॉग आहे. तर <clears throat> तसं शॉर्ट व्हिडिओ आलेले आहेत, पण ब्लॉग कधी शूट केला नाही आहे. ते तेवढं चांगलं जमत नाही आहे, त्याच्यामुळे हे शॉर्ट व्हिडिओ पण एवढं जमत नाही आहे. पण सुरुवात केली तर सगळं होतंच, म्हणजे शिकत शिकत पुढं शिकत जाईल, अजून चांगलं होईलच. तर सगळ्यात पहिले मी माझी तुम्हाला ओळख करून घेते. माझं नाव स्वाती काजळे आणि मला दोन मुलं आहेत. मिस्टर कंपनीमध्ये कामाला गेलेत. तर हा माझा मुलगा आहे स्वराज काजळे. तर तो बोलतोय लाईक सबस्क्राईब. आणि ती रेड कलरची शर्ट घातलेली ती माझी मुलगी आहे आणि ही तिची फ्रेंड आहे, तर तिच्यासोबत खेळायला आली आहे. तर गोडधोडपासून आपण आजची सुरुवात करणार आहोत. तर असाच ब्लॉगला कनेक्ट राहा. गोड गोड गोडधोड बोबडी पण वळत आहे माझी, थोडीशी नर्वस पण आहे. तर असो, तर गोडधोडपासून आपण सुरुवात करणार आहोत. पण त्याआधी मी तुम्हाला माझी होम टूर देते. आम्ही कसं राहतो, म्हणजे रूम केवढी आहे, किती आहे ते तुम्हाला मी दाखवते. तर चला सगळ्यात पहिले आपण रूम बघूया, त्यानंतर रेसिपी बघूया. रेसिपी म्हणजे एवढी काय खास रेसिपी नाही आहे, साधी, म्हणजे आपण नेहमी बनवतो अशी प्रसादात वगैरे असं बनवतो तसंच काहीतरी. तर त्याच्यापासूनच सुरुवात करूया. चला तर मग बघूया काय गं सानू. हा मेन दरवाजा आहे. तर इथं ना मुलांनी हातोडीनं मारून असं तोडून टाकले, त्यामुळे हे असं निघाले आणि हाताने पण असं काढू काढू टाकले, त्यामुळे हे असं दिसतंय. तर असं, तर आता इथून आतमध्ये जायचं. सगळ्यात पहिले या साईडला आमचं कपाट आहे, त्यानंतर इथं खुर्ची आहे, इथं आतरून पांघरून असतात. आणि इकडं ह्या साईडला फ्रीज आहे आणि त्याच्यावरती टी व्ही पण आहे. आणि इथं स मुलाची सायकल म्हणजे स्वराजची सायकल आहे माझ्या. आणि ह्या साईडला किचन कट्टा आहे, असं काही आहे बघा. आणि इथं आत्ता भांडी घासून ठेवलेलं आहे, त्यामुळे तिथंच ठेवलं आहे मी. हे पण का पाडलं बघा स्वराजने. तर हे असं आहे आमचं घर. वरती किचन रॅक पण आहे. तर भांडी इथं आहे त्यामुळे रॅक खाली दिसते. आणि इथं देवाचं मंदिर पण आहे, शिलाई मशीन पण आहे, पण सध्या बंद आहे. आणि ह्या साईडला मिक्सर, म्हणजे मला इथं स्वयंपाकाला लागतं त्यामुळे मी इथं ठेवलेलं आहे. आणि हे लाईट व्हिडिओसाठी आहे, म्हणजे अंधारात वगैरे मी बनवत असेल तर ते मी लाईट लावूनच बनवते. मग दिवसा लाईटची गरज नाही आहे. आणि ह्या साईडला आपलं देव देवाचं मंदिर आहे. इकडनं खिडकी आहे अशी, बाहेर स्टँड आहे चप्पल ते ठेवायचं.
तर असं आहे. तर इथं किचन ओट्यावरती ना इथं थोडंसं घाण आहे, ते खरबड जागा असल्यामुळे मी ते घासू शकत नाही, निघत नाही आहे. इथं मी प्लास्टिक लावलं होतं, ते घाण झालं त्यामुळे मी ते काढले. तर बाहेर गेलीच नाही आहे त्यामुळे ते काही आणलंच नाही आहे मी. <clears throat> तर बाहेर गेल्याच्या नंतर तिथं लावायचं कापड आणेल आणि चिटकवेल, मग तेव्हा छान दिसेल, तेव्हा परत मी तुम्हाला दाखवेल. तर हे असं काही आहे, हे सिंगल रूमच आहे आमची. असं बघा, हे माझे मुलं काढतात बरं का असे डबे वगैरे, त्यामुळं तिथं लागलाय ते, त्यांना त्याच्यावर उभं राहून वरती चढतायत ते. <clears throat> वरती पण सजा पण आहे. ते गौराई बसवायचं स्टँड आहे, असं काही आहे बघा. याच्यात पण लक्ष्मीचं सामान आहे. वरती आमचा फॅमिली फोटो, स्वामी समर्थ महाराज आहेत. हे सासरे आहेत आमचे, सासूबाई गावाकडे राहतात. हा आमचा फॅमिली प्रेम आहे. तर चला आता आपण गोडधोडाला सुरुवात करूया.
तर गोडधोडामध्ये ना साधा सिंपल असा शिराच बनवला होता. तर शिऱ्यामध्ये टाकायला जास्त काही नव्हतं माझ्याकडे, फक्त थोडंसं तूप टाकलं आणि साखर आणि रवा एवढंच टाकून आपण शिरा बनवला आहे. शिरा बनवायचं सगळ्याला माहितीच असतं कसं बनवायचं, त्यामुळे ती रेसिपी काय वगैरे सांगितली नाही. आणि खरंच खूप साध्या सिंपल असं बनवलं आणि मुलांना खायला दिलं.
तर गोडधोडामध्ये शिराच बनवला. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.